नमस्कार. मी संचिता मोरजकर. मी प्रोफेशनली सिंगर आहे आणि माझ्या भागामध्ये तर खूप डायबिटिक पेशंट भरपूर आहेत. म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणी पण आहेत, पण मला स्वतःला पण आहे. पण माझा एक मित्र आहे किरण पाटील म्हणून, जे आपले विजयदादा पाटील आहेत त्यांचा छोटा भाऊ, तो माझ्यासोबत प्रोग्राममध्ये असतो. तर त्याने मला भरपूर वेळा सांगितलेली ही गोष्ट की ताई, तू हे घे, बघ काय होतंय ते. खूप म्हणजे खूप जणांना याचा फायदा झालेला आहे. पण मी कधीच लक्ष दिलं नाही. आणि एकदा रात्रीचा आता मी कल्याणवरून येताना आमच्यासोबत आणखीन एक सिंगर होता, धीरज पारकर म्हणून. तर त्याने सांगितलं, ताई, माझ्या आईची इन्सुलिन बंद झाली या औषधाने. म्हटलं वा, म्हटलं चांगलं आहे, म्हणजे औषध खूपच चांगलं आहे. आणि मग तेवढ्यात विजयदादांनी मला एक क्लिप पाठवली, फोटो पाठवला एका जे म्हणजे मुरुड जंजिरा इथल्या एक महिला आहेत, त्यांना त्या 65 वर्षाच्या आहेत आणि त्यांना ते पायाला एवढं फंगल झालं की पूर्ण जखम झालेली आणि शेवटी डॉक्टरांनी सांगितलेलं त्यांना की पाय काढावा लागेल. पण त्यांनी त्या तयारच नव्हत्या पाय काढायला. त्यांनी मुलाला सांगितलं, शोध औषध शोध, असं आयुर्वेदिक आहे कुठेतरी की ज्याच्याने माझा पाय वाचेल. मग त्यांनी विजयदादांना कॉन्टॅक्ट कुठून तरी केला. त्यांची मुलगी सांताक्रूजला राहते आमच्याकडे मुंबईला. तर त्यांनी कॉन्टॅक्ट करून विजयदादांना सांगितलं. मग विजयदादांनी ऑनलाईन औषध पाठवलं आणि सांगितलं, आधी पैसे पाठवू नका तुम्ही, आधी त्यांचा इलाज करा की जखमेवर ते हे पण लावा, ANTOX-D, आणि प्यायला 3 वेळा द्या. असं करून तर मग 15-20 दिवस, महिना होऊन गेला तरी त्यांचा फोन नाही. म्हणून विजयदादांनी फोन केला त्यांना, तर त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला. मग त्यांनी त्यांच्या मुलीला कॉन्टॅक्ट केलं, म्हणे असं काय, त्यांनी काहीच सांगितलं नाही. म्हणे अहो ते काय सांगणार, म्हणे त्यांना एवढा आनंद झाला आहे, ते तुम्हाला शोधतायत आता तुमच्याकडे येण्यासाठी, की त्यांच्या आईचा जो पाय होता तो 90% बरा झाला एका महिन्यामध्ये. आणि ती जी वेदनेने जी ओरडायची 24 तास, ती 5 दिवसामध्ये ते औषध घेतल्यावर बंद झालं ओरडणं तिचं. मग हे ऐकून मला एवढी हे झाली की नाही, आपण हे सेमिनार अटेंड करायलाच हवं काहीही करून. मी आता हा महिना आमचा स्लॅगचा चालू असतो, त्यामुळे मी माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं, तू जा, मी तुला पैसे देते, तू जाऊन ये तिकडे, म्हणजे तुलाही फायदा होईल आणि इतरांना त्याचा फायदा होईल जास्त. आपल्या ओळखीचे जेवढे आहेत त्यांना पण हे औषध सांग मग तू. पण मी सुरुवातीला म्हणजे इथे येण्यापूर्वीच मी माझं औषध चालू केलं.
आणि अगदी म्हणतात ना, मला पहिल्याच दिवशी खूप छान गाढ झोप लागली. म्हणजे जी मला म्हणजे हा डायबिटीज झाल्यापासून मी झोपलेली नाही आहे अजिबात. ती झोप मला त्या दिवशी लागली. मग मी म्हटलं, अरे आहे, थोडंसं फरक आहे. नंतर बघितलं तर म्हणजे पोट वगैरे पण साफ व्हायला लागलं आणि युरिनवर माझ्या कंट्रोल झाला. म्हणजे प्रोग्रामला असताना माझी अशी हालत व्हायची, कधी माझं गाणं होतं आहे आणि कधी मी बाथरूममध्ये पळते, एवढी माझी अवस्था खराब होती. पण त्याच्यातून मला या बोलतात ना, ह्या प्रॉडक्टने बाहेर काढलं आणि एक देवाची कृपा आहे की मी सगळ्या ह्याच्यातून आता हळूहळू बाहेर पडते. तर म्हटलं, विचार केला की आपण दुसऱ्यांसाठी पण काम करूया. त्याच्यासाठी मी आता आता खरंच म्हणजे मी पैशाची अपेक्षा नाही करणार आहे. मला आता केवळ काम करायचं आहे. माझे गुरुजी आहेत दांडेकर गुरुजी, जे वाड्याला आदिवासी पाड्यात काम करतात. म्हणजे आज एक 100 रुपयाची पण अपेक्षा करत नाहीत गुरुजी. आज 7 जुलैला 11,000 विद्यार्थ्यांना मोफत सगळं शाळेचं सामान ते देणार आहे 7 जुलैला. औंधा गाव आहे विक्रमगडच्या इकडे, तिकडे ते काम करतात आणि सतत करतात, पण ते कधीच अपेक्षा करत नाहीत. मग आपणही विचार करावा की आपणही एक जनसेवा करावी, जेणेकरून आपल्या हातून ही जनसेवा झाली, समाजसेवा होते एक प्रकारे आणि त्याच्यातून आपल्याला मोबदलाही मिळतोय. पण त्या मोबदल्याची मी अपेक्षा करत नाही आता. आता काय अपेक्षा आहे की मला पण स्वतःला रोग डायबेटिक मुक्त व्हायचं आहे आणि दुसऱ्यांनाही मुक्त करायचं आहे. बस ही एवढीच अपेक्षा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात. आणि सरांना, दोन तीनही सरांना, विजयदादा पाटील यांना सगळ्यांचे खूप आभार की ते आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करतायत. Thank you.